Hey guys, welcome back my new vlog. तर गाईज, आज होती आपली फर्स्ट आणि पाहू शकता आता आपण घरी आलो आहे, फ्रेश वगैरे झालो आहे, बत्ती वगैरे लावली आहे. आणि गाईज, आज आपल्याला जायचं आहे अडल्यामध्ये. मित्राने दिले आहे त्याच्या फार्म हाऊसवरती पार्टी. तर गाईज, आज सर्व एकत्र मित्र येऊन आज पार्टी करणार आहोत. खूप एक्साइटमेंट आहे, कारण बरेच दिवसानंतर, ह्याच्या आधी पण एकदा आम्ही पार्टी केली होती. आज जागा पण चेंज आहे. आणि तर गाईज, तिकडे जायसाठी आता सर्व मित्र आता येतील. 6 वाजता आपल्याला जायचं आहे तिकडे. तर गाईज, आपल्याला जायचं आहे, खूप भारी वाटतंय, कारण बरेच दिवसानंतर गाईज आज पार्टीचं नियोजन झालं आहे. मी तुम्हाला ते सर्व दाखवतो. आज आपण मुलं मिळून कसं पार्टी वगैरे करतो आणि कसं जेवण वगैरे बनवतो, तर आज तुम्हाला मी तिथं सर्व दाखवणार आहे. चला तर मग. तर गाईज, मित्रांबरोबर पार्टी करण्याची मजाच वेगळी असते, कारण बरेच दिवसानंतर मित्र एकत्र येतात, सोबत एन्जॉयमेंट पण वेगळी असते गाईज. जेवण वगैरे बनवतात गाईज, सर्व मिळून एकत्र बसून खातात आणि गप्पा गोष्टी चालतात. त्यामुळे मित्रांची जी मैफिल आहे ती खूप एन्जॉयमेंट करण्यासारखी असते गाईज. त्यामुळे मित्रांसोबत पार्टी मी तर कधी चुकवत नाही. मित्रांसोबत पार्टी महिन्यातनं एकदा तरी आम्ही करतोच, कारण त्या कारणामुळे तरी कमीत कमी मित्र एकत्र येतात, एन्जॉयमेंट करतात. कारण प्रत्येकाची आज लाईफ ही बिझी आहे, त्यामुळे एक दिवस महिन्यातनं एन्जॉयमेंटसाठी तर आम्ही तर काढतो गाईज, सर्वांनी मिळून काढला पाहिजे, कारण एन्जॉयमेंट ही गरजेची आहे गाईज. तर all of you guys, love you guys. तर आता आपण थोड्या वेळात इथून निघणार आहोत. मित्र आता कॉल करतील, त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौक इथे आता येणार आहे सर्व, तर आपण पण तिथे आता जाणार आहोत गाईज. तर फायनली गाईज, सर्व मुलं आता छत्रपती शिवाजी महाराज चौकात आली आहेत. तर गाईज, आता आपण पण जात आहोत. आपण पण आता तयार झालो आहोत, कारण जॅकेट वगैरे घातले, कारण पाऊस येऊ शकतो. पावसाचं वातावरण पण आहे आणि पाऊस मगाशी येऊन गेला आहे. तर गाईज, जर्किंग घेतल्यानंतर कसं सेफ्टी पाहिजेच. पावसाचे दिवस आहेत म्हटल्यानंतर भिजून चालणार नाही. तर आता आपण जात आहोत. थोडंसं मटेरियल वगैरे पण आपण घेतलं आहे. तर गाईज, हेल्मेट फर्स्ट आता आपण पाहू शकता. आपलं सामान वगैरे आता आपण घेतलं आहे. लाईट वगैरे बंद करून घेऊ.
तर गायज, आता आपण चौकामध्ये आलो आहे. पावसामुळे, पाऊस चालू झाला आहे गायज. तर पावसामुळे आपली मित्रमंडळी पुढे गेली आहेत. आता आपण चौकामध्ये आहोत. माझ्यासोबत आहे सागर, पाहू शकता. तर गायज, आता आपण मारुंजीमधून जात आहोत. कारण मारुंजीमधून आपल्याला जवळ पडेल. इकडे ट्रॅफिक पण गाईज कमी असतं. तर गाईज, आपण जातो आता पार्टीसाठी. आता इथे गुळाचा चहा लागतो. खरंच खूप भारी आहे, कारण का आपल्याकडे जी चहाची पात मिळते, स्पेशालिटी ती आहे, कारण चहाची पात टाकून चहा बनवलेला आहे, कारण खरंच खूप भारी आहे. या गाईज चहा प्यायला. सोबत आहे बघा, हा आहे आपले सागर भाऊ. तर गाईज, फायनली आता आपण येवले भाऊंच्या फार्म हाऊसवरती आलो आहे आणि पाहू शकता इथे अशी यांनी
इकडून आहे ना, इकडून पण मोडला जातो रस्ता. पुढून
इथे शेड मारलेली आहे. पाणी, सगळ्या गोष्टी इथे अवेलेबल आहेत, त्यामुळे मस्त आहे. लाईट आणि सगळ्या गोष्टी इथे अवेलेबल करून ठेवल्या आहेत त्यांनी.
डायरेक्ट सरळ आणि पत्रे.
पाहू शकता आता काय
मग बरोबर आहे की.
कांदा कापायचं काम चालू आहे. बऱ्यापैकी मटेरियल आपण घरूनच करून आणलेलं होतं.
खालच्या
आहे आता सध्या. हा आहे आपला इंद्रायणी राईस सर्वांचा.
इंद्रायणी ना?
हां. तर गाईज, पाहू शकता आता आपण सुकं चिकन.
हा, त्याचा रस्ता पत्र संपलं ना, तिथं थांब. हा, पत्र संपलं संपलं लगेच थांब. आणि लगेच उजव्या हाताला इकडं लाईट लाईट लावली बघ.
सागरे, तू काढू तुझ्या हातात जायचं.
हा इथे आपला इंद्रायणी राईस आहे गाईज, पाहू शकता. इकडे असं सुकं चिकन बनवलं आहे आपण. आता सोबत ग्रेव्ही सुद्धा बनवायची आपल्याला.
सुम्या, इंस्टाला नाव काय?
Sumit 96.
Sumit.
Sumit Sogam 96.
जाऊ दे, आला दीड नॉर्मल बोला, काही विषय काढू नका. आहे का नाही? नॉर्मल बोला, काही विषय काढू नका. बोल.
तिकडे कंपनीचा विषय काढू नका ट्रॅक्टर बरं का. कुठेतरी आला असतो तरी.
कंपनीतला नाही, ते आलं कोण काढणार आहे? आपला कोण नॉर्मल
नाही नाही, सांगतो. तो खरं आलंय का ती? मला काय काम नाही आहे सांगायला.
रंजाला
त्याचं नाव घ्यायची गरज नव्हती.
दल्ले गँग एवढी बोरी होती राव.
इकडे बघ जरा. इकडे बघा. हे गायज, या आता आपलं सुकं चिकन आणि इंद्रायणी राईस बनवणं चालू आहे. आपला राईस तयार आहे गाईज. आता आपलं सुकं चिकन चालू आहे.
राजन ते आले ना.
थोड्या वेळात आपलं सुकं चिकन आपलं तयार होईल आणि त्याच्यानंतर आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे. तर गाईज, पाहू शकता, आता आपण ग्रेव्हीसाठी पण तयारी करत आहोत.
बस का?
पण हे नियोजन लय खतरनाक आहे राव.
पहिल्यांदा भारी झालं रूम.
सुका आपण पहिला बनवून घेतलं, त्याच्यानंतर ग्रेव्ही पण करायला चालू आहे.
मला घेऊ म्हणते. जर ते नाही भेटले तर, ते नसले तर पेपरच एकच पेपर ते.
आदेश मागच्या पाटीला काय घेतलंय ना?
साधा मडका आहे ते आपल्याला एवढं नसतं.
ते मागच्या पाटीला काय घेतलं म्हणजे वास येत नाही.
नंतर
ओल्ड मग असली
नॉर्मल
ती सांगा ना मग. आणायची काय? टेस्ट
लावायची आयडी लावायची.
आता 300च्या आसपास.
यार
लाईक कर.
तर फायनली गाईज, आता आपण पार्टी वगैरे करून घरी आलो आहे. खरंच खूप भारी वाटलं. फार्म हाऊसवरती म्हणजे शेती आहे मोठी त्यांची आणि तिथे त्यांनी पत्र्याची शेड वगैरे बांधली आहे. तिथे लाईट वगैरे आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पाणी आहे. त्यामुळे खरंच मित्रांसोबत पार्टी करण्याची मजाच वेगळी. मस्तपैकी जेवण वगैरे केलं आणि वाजले जरा खूपच म्हणजे जास्ती वेळ झाला आज यायला, आता 12 वाजले. तर गाईज, आता करायचा आपल्याला हा व्हिडिओ एडिट. तर गाईज, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye.